आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. पौर्णिमेला पंढरपूर येथील काला संपन्न होतो, त्याच दिवशी अंगलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना या खेडेगावात देखील काला संपन्न होत असतो. अगदी पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक पद्धतीने हा काला संपन्न होतो. त्यालाच लळीत असे संबोधले जाते. यात सर्व गावकरी मंडळी विविध स्वरूपाची देणगी अशी पार्ट समजून भारुडे सादर करतात. यामध्ये सर्व भजनी मंडळी अगदी आनंदात अभंग, गवळणी यांचे सादरीकरण करतात. जुन्या काळापासून चालत आलेल्या या परंपरेत पुढे उच्च शिक्षित असलेली तरुण मंडळी अगदी जोमाने सहभागी होऊन मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा करतात. शेवटी संपूर्ण गावातून नगर प्रदक्षिणा केल्या जाते. यात गावातील पुरुष मंडळी, महिला मंडळी, बाल मंडळी, वृद्ध मंडळी तसेच तरुण मंडळी असे सर्व जण सहभागी होतात व शेवटी मंदिरात दहीहंडी फोडून व आरती घेऊन या कार्यक्रमाची सांगता होते. यानिमित्त संपूर्ण गावाला काल्याचा महाप्रसाद देखील केला जातो. या बदलत्या पिढीत ही जुनी परंपरा सर्व अंगलगाव येथील तरुण मंडळी मोठ्या आनंदाने पुढे जोपासत आहेत. या गोष्टीचं कुतूहल पंचक्रोशीत व्यक्त केलं जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.